तर नमस्कार मित्रांनो, आज माणसाला आज कुठं दाखला. मी आज चाललो बाजारात. आज रविवार आहे, रविवारचा बाजार असतो आमच्या इथे देऊळगावमध्ये. त्याच्यामुळे मी आता गाडीवर बसून चाललो बाजारात. आणि आता झाली बाजारात एंट्री. हा बाजाराचा मी थोडासा व्ह्यू घेतला बाहेरच्या साईडने. आतमध्ये गेल्यावर आता मी तुम्हाला आतमधले बी सर्व व्ह्यू दाखवणार आहे. गेल्या गेल्याबरोबर मी पहिला मसाला घेतला. त्यांना म्हणलं मसाला पॅक करून ठेवा म्हटलं, खडा मसाला. त्याच्यानंतर गेलो लसण घ्यायला. लसण घेतला. लसण होता ऐंशी रुपये पाव. द्यायला म्हणलं पटकन एक पाव करा. त्यांनी लगेच झटपट एका मिनिटात पुडी बांधून माझ्याकडे दिली आणि लगेच थैलीत टाकली. त्याच्यानंतर गेलो मी दाजीकडं. दाजी म्हणलं, दाजी टमाटे कसे दिले? दाजी म्हणे टमाटे वीस रुपयाचे अर्धा किलो. म्हणलं करा आपल्याला अर्धा किलो. लगेच मी टमाटे निवडले. निवडल्यानंतर लगेच त्यांच्याकडे दिले. म्हणलं आपल्याला अर्धा किलो टमाटे करा. त्यांनी लगेच मला मोजून दिले. दाजी म्हणलं, दाजी वांगे कसे दिले? तर वांगे बी नाही आपल्याकडं. म्हणलं मिरची पण द्या. म्हणजे मिरची बी देतो. म्हणलं एक गोबीचं फूल पण द्या. म्हणजे गोबीचं फूल बी देतो. म्हणलं सगळी थैली इथंच भरली आता, आता काय जास्त देऊ नका, आता दुसरीकडे बी काही पाहतो म्हटलं मी. मग समोर गेलो या ताईकडे. ताईला म्हणलं, ताई दोडके कसे दिले? त्या म्हणे दोडके म्हणे वीस रुपये पाव. म्हणलं काय हरकत नाही, आपल्याला अर्धा किलो करा. लगेच त्यांनी मला लगेच झटपट दोडके मोजून दिले. मी थैलीत घालून घेतले. त्याच्यानंतर समोर गेलो यांच्याकडे. दाजीला म्हणलं, दाजी आपल्याला चवळी शेंगा पाहिजे. म्हणजे काय हरकत नाही दाजी, तुम्हाला चवळी शेंगा मोजून देतो. लगेच त्यांनी अर्धा किलो शेंगा मोजल्या आणि लगेच थैलीत टाकून दिल्या. म्हणलं दाजी, म्हणलं दाजी भाऊ फुल सर्व्हिस तुमच्याकडं. म्हणलं काही विषय नाही म्हणे, आपल्याकडे फुल सर्व्हिस आहे, बिंदास, तुम्हाला काय लागतं अजून घेऊन जा. कारले येताना म्हणलं कारले नको, बस झालं आपल्याला एवढंच पाहिजे म्हणलं. समोर गेलो, समोर होता सांबारवाले. ते म्हणलं सांबार द्या. ते म्हणे वीस रुपये सांबार द्या म्हणे, वीस रुपये पटकन जा म्हणे पुढं. लगेच कांद्यावाल्याकडे गेलो. कांद्यावाल्याला म्हणलं, का हो दाजी आपल्याला कांदे घ्यायचे? म्हणे घ्या ना, काय विषय का, जोडून घ्या म्हणे. म्हणलं वल्ला आहे कांदा. ते म्हणत होते यार कांदा वल्ला असला तर काय म्हणे, खा म्हणे एवढं अडीच करा. म्हणलं काय हरकत नाही, तुमचे किती रुपये झाले? म्हणे सत्तर रुपये. म्हणलं बरं काय हरकत नाही, तुमचे सत्तर रुपये देऊन टाकतो, आलू देऊन टाका म्हणलं अर्धा किलो आपल्याला. ते म्हणे काय हरकत नाही म्हणे, तुम्हाला आलू बी देऊन टाकतो म्हणे. हे घ्या म्हणे आलू टाका म्हणे थैलीत. हे घ्या म्हणलं पैसे टाका म्हणलं तुमच्या पिशवीत. बरं म्हणे काय हरकत नाही. समोर आता आपल्याला घेऊन मिरची. गेलो बाबाकडं. बाबा म्हणलं मिरची काय भाव? भाव म्हणे पन्नास रुपये. म्हणलं चांगली चाललं दे ना. ते म्हणे हा म्हणे काय विषय नाही म्हणे, घेऊन जाय म्हणे पन्नास रुपये. म्हणलं बरं काय हरकत नाही. मी त्याला पाचशे नोट दिली. बाबांना लगेच पाचशेची चिल्लर काढली बाहेर लगेच. म्हणजे हे घ्या म्हणे पैसे. म्हणलं बरं काय हरकत नाही. मोजत होते ते. ते म्हणजे शिल्लक नोट नाही आणि नोट नाही येणार तुला, त्याच्यामुळे मोजून घेणं होती घेत होते. म्हणलं बरं काय हरकत नाही. लगेच मी बाहेर आलो. आपल्याला घ्यायच्या होत्या खाऱ्या. खाऱ्या घेताना लगेच त्यांना म्हणलं करा मला अर्धा किलो खाऱ्या. ते म्हणे की साठ रुपये, साठ रुपयाचे अर्धा किलो. म्हणलं करा, काही विषय नाही, करा म्हणलं. लगेच त्यांनी मला खाऱ्या पॅक करून दिल्या. मी घातल्या थैलीत आणि आता निघालो शिवड्यावाल्याकडे. मी आता समोर आलो. समोर आलो, समोर दिसलं एक काकू. काकू म्हणलं, काकू मी ती दूर केवढ्याची? म्हणजे दहा रुपयाची. म्हणलं काय हरकत नाही, लगेच तुम्हाला दहा रुपये देतो. काकू म्हणे अजून काही लागतं तुम्हाला? मुळा लागतो का, काकडी लागते का, कोबी लागते का? म्हणलं काहीच नको बाकी, फक्त एवढंच द्या. समोर जाणं होता आता चिवडा घ्यायला. लगेच मधात एक बारकं पिल्लू दिसलं. ते लगेच भजे जिलेबी विकत होतं. लगेच चिवडाच्या स्टॉलवर आलो. त्याला म्हणलं आपल्याला पावशेर चिवडा करा पटापट. ते म्हणे बरं म्हणे काय हरकत नाही. लगेच त्यांना चाळीस रुपये दिले आणि लगेच पावशेर चिवडा द्या ना बरोबर. लगे एका दमात पावशेर चिवडा मोजला आणि लगेच पिशवीत टाकला आणि मी दाखवलं लगेच.
पुढं आल्यावर ध्यानाला आपल्याला घ्यायची काकडी. म्हणलं काय हरकत नाही, काकडी घेऊ आपण. लगेच गेलो त्या दाजीकडे. दाजी म्हणलं का हो दाजी, काकडी काय भाव आहे? दाजी घेऊन जा म्हणे, भाव काय करता म्हणे, घेऊन जा म्हणे, तुम्हाला जितकी लागते तितकी. म्हणलं द्या मग जे तुमच्या पद्धतीने. मग लगेच मी काकडी काढली, त्याला दिली. त्याने लगेच काकडी मोजली. मी जरा काकडी लगेच काकडी मी पॅकेट टाकली. दाजी माझ्याकडे बी पहा म्हणलं, तिकडेच बोलू नका म्हणलं, मला बी मला बी घरी जायचं म्हणलं लवकर. लगेच मी बाजार केला आणि त्याच्यानंतर टाकलं मी आता घरी. इथं आपली मदत हायाबुसा उभी आहे, हायाबुसाला मारला सेल आणि आता धरलो मी त्या घरी. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.